तर इथे निघालेली आहे मी सलूनमध्ये जायला आणि 10 ते 10:30 या टायमिंगला मी घरून निघून जाते आणि 11 वाजेपर्यंत मी सलूनमध्ये पोहोचते, कारण की रोडनी भरपूर ट्रॉफिक असते, तर त्यामुळे भरपूर उशीर होते जायला. तर इथे माझी मुलगी मला बाय करायला आलेली आहे आणि जोपर्यंत मी दिसत असते तोपर्यंत ती तिथेच उभी असते, आतमध्ये जात नाही. इथे माझ्या घराचा आणि सलूनचा डिस्टन्स पाऊण तासाचा आहे. ट्रॉफिक असल्यामुळे जास्त वेळसुद्धा लागते, तर त्यामुळे थोडं लवकर निघून जावं लागते घरून. तर इथे आपण चाललेलो आहे हायवे रोडनी. तर हा आहे नागपूर एअरपोर्टचा रोड. तर मी तुम्हाला फर्स्ट व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे की मी नागपूरहून बिलॉंग करते आणि हा आहे हायवे रोड. त्यामुळे एअरपोर्टच्या समोर थोडं गेलं की ट्रॉफिक कमी होत जाते आणि लवकर पोचल्या जाते. तर चला मग पोचलं की बोलते मी तुमच्याशी.
हॅलो नमस्कार, मी वीणा स्वागत करते तुम्हा सर्वांचं Veena.s Lifestyleमध्ये. आणि आज आपण आलेलो आहे सलूनमध्ये, माझ्या सलूनमध्ये. तर इथे आहे माझं सलून आणि आपण आहोत आता पार्किंगमध्ये. तर आता आपण जातोय आतमध्ये. चला मग आपण आतमध्ये जाऊया.
तर इथे आता आपण आतमध्ये आलेलो आहे आणि इथे मला घ्यायची आहे सलूनची चाबी. तर मी चाबी घेऊन घेते.
हा, ते कार्पेट ठेवलं आहे ना तिथे. चला.
तर हे आहे माझं सलून आणि आपण आलेलो आहे सलूनमध्ये. तर इथे अंधार आहे. तर सर्वात आधी लावून घेणार आहे मी सर्व लाईट्स. तर इथे मी सर्व लाईट्स ऑन करून घेतलेले आहे.
तर आपण आलेलो आहे सलूनमध्ये. तर हे आहे माझं सलून आणि माझं डेली माझा 10 ते सायंकाळी 9 वाजेपर्यंतचा दिवस इथेच जातो. तर आजचा माझा डेली रुटीन काय असणार आहे हे तुम्हाला बघायला मिळणार आहे. इथे मी जे काम करेल त्याचे व्हिडिओसुद्धा मी तुम्हाला दाखवेल. पण प्रत्येक व्हिडिओज मी तुम्हाला नाही दाखवू शकणार, शक्य होईल तरच मी इथचे व्हिडिओ तुमच्याशी शेअर करेल. प्रत्येक व्हिडिओज मी शेअर करू शकत नाही, कारण इथे मला व्हिडिओ शूट करायचं म्हटलं तर परमिशन घ्यावं लागते. इथे प्रत्येक व्हिडिओ शूट करू शकत नाही, पण शक्य होईल ते मी तुमच्याशी शेअर करेल. तर असं आहे माझं सलून. तुम्ही बघितलंच असेल जेव्हा मी लाईट्स लावले, ओपन केलं तर. तर आज मी रात्री 9 वाजेपर्यंत सलूनमध्येच असणार आहे आणि इथलं काय असणार आहे मी तुम्हाला दाखवणारच आहे. ते सानू माझ्यासोबत आलेली आहे. सानू म्हणजेच माझी मोठी मुलगी. तर ते फ्रेश नाही झालेली आहे, तर आता ती फ्रेश होईल. तर आज ही सुद्धा माझ्यासोबत 9 वाजेपर्यंत असणार आहे, कारण ही नेहमी येत नाही, तर हिला काही काम राहिलं तरच ती इकडे येते. तर आज सोबत आलेली आहे आणि आज आम्ही 9 वाजेपर्यंत इथेच असणार आहोत. आणि आता फ्रेश होतो आम्ही आणि नंतर बोलते मी तुमच्याशी.
तर इथे सुरू आहे सलूनची क्लिनिंग. तर हाऊसकीपिंगवाले येऊन सलूनची क्लिनिंग करून घेतात. तर इथे मी करून घेत आहे ब्लो ड्रायर. तर इथे मी स्वतःचं ब्लो ड्रायर स्वतःच करते आणि प्रत्येकाला स्वतःचा ब्लो ड्रायर करता आला पाहिजे, कारण कधी आपल्याला जर स्वतः करायची वेळ पडली तर ते करता आलं पाहिजे. नाहीतर कधी काय होतं की आपल्याला ब्लो ड्रायर करायचं असतं आणि स्वतःला करता येत नाही, तर तेव्हा आपल्याला दुसऱ्यावर डिपेंड राहावं लागते आणि बाहेर जायला आपल्याला कधी कधी वेळ मिळत नाही. अशा वेळेस न ब्लो ड्रायर करता आणि तसेच केस घेऊन आपल्याला राहावं लागते. जर आपल्याला ब्लो ड्रायर करता आलं तर आपण स्वतःचा ब्लो ड्रायर स्वतःच घरच्या घरी करू शकतो, पार्लरमध्ये न जाता. तर एखाद्या व्हिडिओमध्ये मी तुमच्याशी नक्की शेअर करेल की स्वतःचं ब्लो ड्रायर कसं करायचं. तर इथे मी ब्लो ड्रायर करून घेते आणि नंतर दाखवते तुम्हाला. तर इथे माझं ब्लो ड्रायर कंप्लीट झालेलं आहे, बघू शकता तुम्ही.
फ्रेश व्हायच्या आधी माझ्याकडे काही गेस्ट होते, तर मी ते गेस्ट अटेंड करून घेतलेले आहे. आणि आता झालेले आहे 12:30. तर 12:30ला आमच्याकडे असते जेवण, जेवण लागते. मला लागलेली आहे भूक, तर आता मी जाणार आहे जेवण करायला. आता जेवणामध्ये काय आहे तर दाखवते तुम्हाला. चला मी जाते जेवण करायला आणि बघते जेवणामध्ये काय आहे.
तर हा आहे आमचा कॅफेटेरिया, जिथे आम्ही जेवण करतो आणि इथे लागलेलं आहे जेवण. तर पोळ्या लागायच्या आहे आणि बाकी सर्व जेवण लागलेलं आहे. तर आता पोळ्यासुद्धा लागलेल्या आहे. तर इथे बघू शकता तुम्ही, इथे लागलेल्या आहे पोळ्या, सॅलेड आहे, मिक्स सॅलेड आहे, सोबतच आहे लोणचं, मीठ. हा आहे फ्रायडेचा व्हिडिओ आणि फ्रायडेला मेनू वेगळा असते, म्हणजेच नॉनव्हेज असते. तर इथे आहे वरण भात, मटर पनीरची भाजी, ब्रेड पुडिंग आणि केक. तर जे नॉनव्हेज खात नाही त्याच्याकरता पनीर असते. आणि आज आहे अंडा करी. तर एका फ्रायडेला अंडा करी आणि एका फ्रायडेला चिकन असं असते. तर आज आहे अंडा करी. तर इथे मी माझी प्लेट घेतलेली आहे आणि मी घेतलेला आहे केक, मटर पनीरची भाजी, सॅलड आणि पोळी. तर मला भात खायचा असेल तेव्हाच मी भात घेते, नाहीतर मी एकच पोळी जेवण करते, जे माझ्या प्लेटमध्ये दिसते एवढंच माझं डेलीचं जेवण आहे. तर इथे तुम्ही बघू शकता, याच पद्धतीने आम्ही सर्वजण बसून डेली जेवण करतो. हे आमचं डेलीचं रुटीन आहे किंवा तुम्ही डेलीचं जेवणसुद्धा या पद्धतीने आम्ही करतो असं म्हणू शकता. तर जेवण झाल्यानंतर मला लगेच काम होतं. तर इथे मला अपॉइंटमेंट होती मेनिक्युअर पेडिक्युअरची, तर मी ते करून घेते, ते तुम्हाला दाखवता आले नाही. ती मेनिक्युअर पेडिक्युअरची अपॉइंटमेंट झाली, त्यानंतर मला परत पेडिक्युअरची अपॉइंटमेंट होती. तर आज मला बॅक टू बॅक अपॉइंटमेंट होत्या आणि त्या पण पेडिक्युअरच्याच. तर मला शक्य होईल मी तेवढ्या तुम्हाला दाखवायचा प्रयत्न करेल. तर इथे मी तुम्हाला दाखवतेच आहे. तर ही आमची पेडिक्युअर चेअर आणि यावर मी नेहमी पेडिक्युअर करत असते. इथे माझं दुसरं पेडिक्युअर संपलेलं आहे आणि आता करत आहे मी तिसरं पेडिक्युअर. जर तिसरे पेडिक्युअर माझं सुरू होतं हे आणि ते पण माझं संपत आलेलं होतं, संपलेलं होतं. आणि आता चौथ्या पेडिक्युअरची मी तयारी करत होती आणि इथे बघू शकता तुम्ही, माझं चौथं पेडिक्युअरसुद्धा संपलेलं होतं आणि त्यांना पॅक लावून मी हेअर वॉश केला त्यांचा आणि त्यानंतर हेअर वॉश झाल्यानंतर मी पाय वॉश केले आणि त्यानंतर त्यांना लावून देत आहे नेल पेंट. यांचं ब्लो ड्रायर आणि ॲब्रोसुद्धा होती, पण तो व्हिडिओ मी तुम्हाला नाही दाखवलेला आहे. तर अशा पद्धतीने आजचा हा माझा दिवस होता. बघू शकता तुम्ही, बॅक टू बॅक अपॉइंटमेंट होत्या आणि आता सर्व संपलेले आहे. आज भरपूर काम झालं आणि मी खूप थकलेलीसुद्धा आहे आज.
तर जेवण केल्यानंतर मी बिझी झाली होती आणि आत्ता फ्री झालेली आहे. तर आता वाजलेले 8:30 आणि 8:30ला मी फ्री झालेली आहे. तर आता निघते मी घरी आणि घरी गेल्यानंतर बोलते तुमच्याशी.
बाहेर अंधारच अंधार आहे.
तर आम्ही आलेलो आहे सलूनच्या बाहेर आणि सलूनच्या बाहेर आहे अंधार. तर इथे आम्ही आता पार्किंगमध्ये आहोत आणि चला मग बोलते तुमच्याशी. फायनली मी घरी पोचलेली आहे आणि आता वाजलेले आहे 10. तर आता मी फ्रेश होते आणि स्वयंपाकसुद्धा करायचा आहे आणि आज अगदी थकल्यासारखं होत आहे. तर आजच्या व्हिडिओचा एंड मी इथेच करणार आहे. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर व्हिडिओला लाईक नक्की करा. चला तर भेटूया आपण पुढच्या व्हिडिओमध्ये.